नमस्कार मंडळी, मी नुकतीच मुंबईच्या fort भागाला भेट दिली, जिथे सुप्रसिद्ध अशा जहांगीर गॅलरीच्या बाहेरच्या परिसरात जर तुम्ही गेला तर तुम्हाला हमखास काही चित्रकार लाईव्ह चित्र काढून देताना दिसतील, जे नक्कीच तुमचं लक्ष वेधून घेतील. त्यापैकीच एक आहेत शैलेश कांबळे. मी या परिसराला भेट दिली त्यावेळी शैलेश एका महिलेचं लाईव्ह painting काढून देत होते. अगदी 10च मिनिटात त्यांनी ते स्केच काढून पूर्ण केलं. विशेष म्हणजे त्यांनी यासाठी कोणतंही प्रशिक्षण घेतलेलं नाही आहे. सरावातूनच ते स्केच काढायला शिकले. सुरुवातीला त्यांना वेळ लागायचा आणि हळूहळू त्यांचा आता इतका सराव झाला आहे की आता ते अगदी 10 मिनिटात ते स्केच काढून देतात. तुम्ही सुद्धा मुंबईच्या या भागात गेलात तर शैलेश सर तुम्हाला इथे नक्कीच भेटतील. ते मूळचे नागपूरचे असून गेल्या 10 वर्षांपासून ते या foot path वर त्यांची चित्र विकतात. अनेक प्रवासी त्यांच्याकडून हे स्केच काढून घेतात आणि त्यांच्या कलेला दाद देतात. तुम्ही सुद्धा या परिसरात गेला तर तुमची सुद्धा नजर या कलाकारांवरून हटणार नाही. मी शैलेश सरांना चित्र काढताना पाहिलं आणि त्यांच्याशी संवाद साधण्याचा मोह मला आवरला नाही.
नमस्कार सर. सर, आम्ही पाहिलं अगदी 10 ते 15 मिनिटामध्ये तुम्ही live portrait करून दाखवता, करून देता लोकांना. तर तुमच्या कलेविषयी सांगा ना, कधीपासून तुम्ही इथे
ठेवणार, ठेवणार, आपण दिलं की ठेवणार.
आहात, business करताय किंवा तुमचं कलेचं प्रदर्शन करताय?
विषय आहे का? हॅलो.
मला लहानपणापासूनच कलेची आवड होती आणि मी हे छोटा असतानाच असे स्केचेस काढायचो किंवा फिगरेटिव्ह अशा पद्धतीचे स्केचेस काढायचो. नंतर मग मी UPV मध्ये कार्टून artist म्हणून जॉईन झालो, अंधेरी. आणि त्यानंतर मग ते सुटल्यानंतर मग इकडे असंच फिरायला म्हणून आलो आणि इथे काही artist बसलेले दिसले आणि त्यांच्याजवळ मग बसून शिकायला लागलो कसे पोर्ट्रेट बनवतात.
ह्याच्यात बघा ना वाटतं.
आणि नंतर मग मी हळूहळू माझ्या म्हणजे स्टार्ट केलं.
आणि मग किती वर्षापासून इथे तुम्ही painting प्रदर्शन करता आणि live portrait करून देता?
आता मला 15 वर्ष झाले आहेत जवळपास. आणि एक्झिबिशन पण माझे 2-3 झालेले आहेत. Oberoi art gallery, Bajaj art gallery आणि काही ठिकाणी असेच ओपन प्रदर्शन होत असतात.
आणि जर तुम्हाला कोणाला जर तुमच्याकडे ऑर्डर करायची असेल painting वगैरे, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर शेअर करा.
हा, तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9594046998.
Thank you आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.